आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय प्रकाश भाऊ चौरे आणि सर्व उपस्थित पदाधिकारी या ठिकाणी यांच्यातर्फे सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोहोळ ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी जे रुग्ण विभाग आहे, त्या सर्व रुग्ण विभागामधील रुग्णांना फळे वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच याबरोबर 22 ते 28 या सप्ताहामध्ये या ठिकाणी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असे विविध विधायक समाज उपयोगी उपक्रम, तसंच शाळा महाविद्यालयांमधून sanitary pad disposal machine वाटप अशा प्रकारचे विविध उपक्रम या ठिकाणी सन्माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न होणार आहे. त्यापैकीच आजचा हा मोहोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फलाहार वाटप कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या प्रसंगी संपूर्ण मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सन्माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.